वृषभ राशीच्या पायाखाली आता सोन्याची वाट तयार होणार. एक बदल तुमची वाट पाहत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी स्थिर, भूमितत्वाशी जोडलेली, सौंदर्य, संपत्ती आणि प्रेम या गोष्टींचं प्रतीक असलेली राशी. पण मागील काही वर्ष वृषभ राशीच्या व्यक्तींना अनेक कठीण परीक्षा द्याव्या लागल्या. मनात असंख्य स्वप्न असतानाही त्यांच्या पूर्णतेसाठी जणू वेळच थांबलेला होता. संघर्ष तर होताच, पण त्याला मिळणारं फळ मात्र सतत लांबणीवर टाकलं गेलं. काही जणांनी आपलं सर्वस्व गमावलं, नात्यात विश्वास तुटला, तर काहींनी घर, व्यवसाय किंवा आत्मविश्वासही गमावला. पण आता एक दैवी क्षण जवळ येत आहे, जो तुमचं संपूर्ण नशीबच नव्याने लिहिणार आहे. हे केवळ भविष्य नाही, तर ब्रह्मदेवांची नियोजित योजना आहे, जी आता तुमच्या पायाखालची वाट सोन्याने भरून टाकणार आहे. वृषभ राशीसाठी आता तो काळ सुरू होतोय जिथे स्वप्नांचा आवाज नियतीच्या कानावर पडणार आहे. आकाशातील ग्रहांची स्थिती, शुक्राची आघाडी, शनीचा समर्थन, गुरुची कृपा आणि चंद्राचा भावनिक प्रकाश, हे सगळं मिळून तुमच्यासाठी अशी संधी घडवतायत जी फक्त एकदाच आयुष्यात येते. हा बदल अचानक येईल, पण तो अचानक वाटेल यासाठी तुमच्याच पूर्वकर्मांची भक्कम पायाभरणी कारणीभूत आहे. कर्माच्या खुणा अजूनही ब्रह्मांडात उमटत असतात आणि वृषभ राशीच्या कर्मांनी ब्रह्मांडालाही हलवून टाकलं आहे. म्हणूनच हे भविष्य एखाद्या सामान्य राशी भविष्यासारखं नाही, तर हे एक आव्हान आहे तुमच्या आत्मशक्तीला की उठा, कारण तुमचं नियतीने लिहिलेलं सुवर्णपथ तुमची वाट पाहते. वृषभ राशीच्या पायाखाली सोन्याची वाट तयार कशी होणार आहे? एक, शनी शुक्र युतीचा अद्भुत प्रभाव, कर्म आणि सौंदर्याचा संगम. शनी म्हणजे कर्मयोगी आणि शुक्र म्हणजे वैभवाचा राजा. हे दोघे जेव्हा एकत्र येतात तेव्हा ती अशा व्यक्तीच्या नशिबात चमत्कार घडवतात जी व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवते. वृषभ राशीचे कारक ग्रहच शुक्र असल्याने या युतीचा प्रभाव तुमच्यासाठी अनेक पटीने अधिक गहिरा आहे. तुमच्या जीवनात एखादा जुना व्यवसाय अचानक जोर पकडेल, एखादा डील जो वर्षानुवर्ष अडकलेला होता अचानक फायनल होईल, जुनी थकलेली रक्कम परत मिळेल आणि काही जणांना जमिनीसंबंधित मोठं धनलाभ होण्याचे योग प्रबळ आहेत. हीच ती सोन्याची वाट आहे जी तुमच्या पूर्वकर्मांपासून सुरू होते आणि भविष्याच्या उंच शिखरांपर्यंत पोहोचते. दुसरं, गुरुच्या सप्तम स्थानातील दृष्टिकोन, संबंध आणि सामर्थ्य यांचा नवा अध्याय. दोन हजार पंचवीसमध्ये गुरु वृषभ राशीच्या सप्तम म्हणजेच संबंध, भागीदारी, विवाह या स्थानावर शुभ दृष्टिक्षेप करत आहे. याचा परिणाम म्हणजे नवे व्यावसायिक संधी, भागीदारीतून धनवृद्धी, विवाह किंवा प्रेमसंबंधातून स्थैर्य, सामाजिक आणि कौटुंबिक प्रतिष्ठा वाढणे. सोन्याची वाट म्हणजे केवळ पैशाचा प्रवाह नव्हे, तर मनशांती, नात्यात गोडवा आणि आत्मसन्मानाची पुनर्स्थापनाही तुम्हाला मिळणार आहे.
ग्रहांचा धनयोग सक्रिय होतोय, विशेष योग जिथे नशीब उधळलं जातं. या काळात विशेषतः धनस्थान म्हणजेच दुसऱ्या आणि अकराव्या घरावर ग्रहांचे सशक्त प्रभाव आहेत. हे दोन स्थान जेव्हा सक्रिय होतात तेव्हा माणसाच्या आयुष्यात अचानक धनवाढीचे प्रसंग घडतात, जसे प्रमोशन, बोनस, फायद्याचे व्यवहार, सोने चांदी खरेदीस योग्य वेळ, घर, गाडी, स्थावर मालमत्ता या गोष्टींसाठी आश्चर्यकारक संधी मिळतात. ज्यांनी अनेक वर्ष वणवण केली त्यांच्यासाठी ब्रह्मांड स्वतःच्या ऊर्जेने सोन्याची वाट बिछवतं. हेच वृषभ राशीच्या नशिबात घडतंय. म्हणूनच हे भविष्य एखाद्या सामान्य राशी भविष्यासारखं नाही, तर हे एक आव्हान आहे तुमच्या आत्मशक्तीला की उठा, कारण तुमचं नियतीने लिहिलेलं सुवर्णपथ तुमची वाट पाहतंय. आध्यात्मिक वाटेवरूनही येणार आहे एक अदृश्य पाठिंबा. वृषभ राशीमध्ये आत्मशक्ती जागृत होण्याची क्षमता आहे. या सोन्याच्या वाटेचा अर्थ केवळ भौतिक लाभात नाही, तर आत्मविश्वास, आत्मप्रेम आणि ईश्वरावरचा नवा विश्वासही तुम्हाला मिळणार आहे. विशेषतः काही वृषभ व्यक्तींना स्वप्नांतून किंवा ध्यानातून दिशा मिळेल, ज्यामुळे त्यांच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू होईल. कधीकधी नशीब बदलायसाठी धन नसलं तरी चालतं, पण योग्य दिशा आणि योग्य वेळ असली पाहिजे. तीच वेळ आता आहे. पूर्वसंचित फलदायी होणार म्हणजे जुन्या चांगल्या कर्मांचा बोनस मिळणार. एखादं पेंडिंग काम वर्षानुवर्ष अडकलं होतं, पण अचानक मंजुरी मिळेल. एखादा व्यक्ती जे आधी नकार देत होता तोच आता तुमच्यावर विश्वास ठेवेल. एखादी गोष्ट जी तुम्हाला दुरावलेली वाटत होती ती परत तुमच्याकडे येईल. ही सोन्याची वाट पूर्वकर्मांनी बनवलेली आहे आणि ब्रह्मदेव ती वाट स्वतः उजळवत आहेत. वृषभ राशीच्या पायाखाली सोन्याची वाट तयार होण्याचा अर्थ हा आहे की आता तुम्ही मागे पाहायचं नाही. संघर्ष संपतायत, परीक्षांचं उत्तर येतंय. जे तुमचं आहे ते आता तुमच्यापर्यंत येण्यास कोणतीही शक्ती थांबवणार नाही. कोणता एक बदल तुमची वाट पाहतोय? हा बदल बाहेरून नव्हे, तर आतून सुरू होणारा एक अलौकिक संक्रमण आहे. हा बदल म्हणजे केवळ करिअर, नातेसंबंध, पैसा, घर किंवा प्रतिष्ठा यांच्यापुरता मर्यादित नाही. हा बदल म्हणजे तुमचं स्वतःबद्दलचं जाणणं बदलणार आहे. वृषभ राशीच्या जीवनात अनेकांनी गमावणं अनुभवलं आहे. आत्मविश्वास, श्रद्धा, माणसं, संधी. पण दोन हजार पंचवीसमध्ये येणारा हा बदल गमावलेल्या प्रत्येक गोष्टीचा अर्थ आणि कारण स्पष्ट करणार आहे. हा बदल आहे तुमच्या अंतर्मनातील शक्ती जागृत होण्याचा. तुम्ही आतापर्यंत लोक काय म्हणतील हे पाहून निर्णय घेतले, पण आता तुमचा अंतरात्मा बोलणार आहे आणि तुम्ही त्याला ऐकायला सुरुवात करणार. तुम्ही आधी संधी गमावल्या कारण भीती होती. आता तुम्ही संधी निर्माण कराल कारण तुमचं आत्मभान जागृत झालेलं असेल. जिथे पूर्वी तुम्ही माझ्याने नाही होणार असं म्हणत होता, तिथे आता तुम्ही माझ्यानेच होणार असं ठामपणे म्हणाल. हा बदल आहे आपल्या स्वतःच्या पायात उभी राहणाऱ्या आत्मशक्तीचा.
हा बदल आहे भूतकाळातून शिकून भविष्य घडवण्याचा. पूर्वी तुम्ही दुःखाच्या अनुभवांनी थकला होता, पण आता तेच अनुभव तुम्हाला ध्येयाकडे नेणारे मार्गदर्शक सिग्नल्स ठरणार आहेत. तुम्ही जे गमावलं ते पुन्हा मिळवण्याची तुम्हाला आता गरज भासणार नाही, कारण त्याहून मोठं काहीतरी तुमच्यासमोर उभं राहतंय. हा बदल आहे मी दुर्बल नाही, मीच माझे भाग्य घडवतो या आत्मविश्वासाचा. हा बदल आहे विश्वावरच्या विश्वासाचा नवा अध्याय. वृषभ राशीच्या लोकांना अलीकडे अनेक प्रश्न पडले होते की का घडलं असं, माझ्यासोबतच का, मी काय चुकलो? पण आता या बदलानंतर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर सापडेल की कारण ब्रह्मदेव काहीतरी मोठं तयार करत होते. तुमच्यावरच्या अडचणी म्हणजे शिक्षा नव्हत्या, त्या तयारी होत्या. आता तो काळ येतोय की जिथे तुमची परीक्षा संपते आणि परिणाम सुरू होतायत. हा बदल आहे नियतीवरचा नवा विश्वास निर्माण होण्याचा. हा बदल आहे तुमचं हसणं पुन्हा खऱ्या अर्थाने परत येण्याचं. फार दिवसांनी तुमच्या चेहऱ्यावरचं हसणं खरंखुरं असेल. तुम्ही पुन्हा मनापासून एखाद्याला धन्यवाद म्हणाल, जीवनासाठी, स्वतःसाठी आणि त्या अदृश्य शक्तीसाठी. तुम्ही पुन्हा प्रेम कराल स्वतःवर, आयुष्यावर आणि भविष्यावर. हा बदल म्हणजे केवळ दिशा नव्हे, तर तो पुन्हा सुरू झालेला नवजन्म आहे. हा एक बदल म्हणजे तुमच्या मला नाही जमत या वाक्याचं मीच करू शकतो यामध्ये रूपांतर होणं आहे. हा बदल तुमचं भाग्य बदलतो, पण त्याआधी तो तुमचं मन बदलतो. एकदा मनात विश्वास निर्माण झाला की ब्रह्मांडही झुकायला तयार होतं. खास उपाय ही वाट सुवर्णमय करण्यासाठी. एक, शुक्रवारी श्री लक्ष्मीदेवीला गुलाबाच्या फुलांनी पूजा करा. दोन, शनिवारी काळ्या वस्त्रातील गरीब व्यक्तीस अन्न किंवा वस्त्रदान करा. तीन, गाईला रोज तांदूळ आणि गूळ खाऊ घालणे सौख्य वाढवते. चार, नवीन चांदीचा नाणं किंवा सोनं घरात आणा आणि ती वस्तू नेहमी पूजास्थळी ठेवा. पाच, संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावा आणि ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री लक्ष्मी नारायणाय नमहा हा जप करा. सोन्याची वाट, आत्मबळ आणि नियतीचा नवसंवाद. वृषभ राशीसाठी आता सुरू होणारा काळ केवळ ग्रहस्थितीचा भाग नाही, तो एक अंतर्गत जागृतीचा पर्व आहे. ही सोन्याची वाट म्हणजे केवळ संपत्ती, जमीन, व्यवसाय किंवा घर नव्हे, तर ही वाट आहे तुमच्या आत्मविश्वासाकडे, तुमच्या कर्तृत्वाकडे आणि त्या गूढ ब्रह्मशक्तीकडे जी तुमचं जीवन मागूनच पाहत होती, पण आता पुढे घेऊन जाणार आहे. गेल्या काळातील संकट, अपेक्षाभंग, अंधकार या सगळ्यांनी तुमच्यातल्या शांत ताकदीला शिकवलंय सहन करणं, पण आता तीच ताकद तुम्हाला शिकवणार आहे घडवणं. हे भविष्य काय सांगतंय? की तुम्ही हारलात नाही, फक्त थोडा वेळ थांबलेला आहात. तुमची वेळ आली आहे, पण आता ती वेळ ओळखून तिचा फायदा घ्यायचा आहे. ब्रह्मदेवानी तुमच्यासाठी आधीच योजना तयार ठेवली आहे, फक्त तुम्हाला त्या दिशेने चालायला सुरुवात करायची आहे.
वृषभ राशीच्या लोकांसाठी आता सुरू होत आहे एक, स्वप्नांचं सत्यात रूपांतर होण्याचं युग. दोन, संपत्तीतून पण त्याहीपेक्षा सन्मानातून मिळणारं समाधान. तीन, हरवलेल्या नात्यात पुन्हा गोडवा निर्माण होणं. चार, धैर्य, संयम आणि श्रद्धा या त्रिकुटाचा विजय. शेवटचा साक्षात्कार. वृषभ राशीच्या जीवनात जो एक बदल येतोय तो तुमचा नशीब केवळ उजळवणार नाही, तो तुम्हाला मला नाही जमतपासून मीच घडवणार या प्रवासावर घेऊन जाणार आहे. आता ही वेळ आहे जुनं मागे टाकण्याची, स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि आयुष्याला पुन्हा भरारी देण्याची. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, कधीकधी वाट फार वेळ घेते, पण जेव्हा ती तयार होते ती सोन्याचीच असते. वृषभ राशीच्या पायाखाली अशीच वाट आता तयार झाली आहे. तुमच्या पावलांनी तिला प्रकाशमान करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.